एकीकडं खाजगी इंग्रजी शाळांचं पेव फुटलंय, अनेक मराठी माध्यमांच्या शाळांची पटसंख्या कमी होतीये. अशावेळी करवीर तालुक्यातील दोनवडे इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत वेगळंच आंदोलन झालं. या शाळेतील शिक्षिका भारती अस्वले यांनी विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लावली आहे. पण या शिक्षिकेची बदली झाली आणि पालकांनी चक्क शाळेच्या मैदानावर ठिय्या आंदोलन केलं. संबंधित शिक्षिकेची बदली रद्द करावी, अन्यथा आमच्या मुलांना या शाळेत पाठवणार नाही, असा इशारा पालकांनी दिलाय. त्यामुळं आता जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचा कोणता निर्णय होतो याकडं पालकांचं लक्ष लागलंय.
करवीर तालुक्यातील दोनवडे इथं पहिली ते सातवीची शाळा असून पहिलीच्या वर्गासाठी भारती अस्वले या शिक्षिका आहेत. पहिलीच्या वर्गात 20 मुलं शिकतात. भारती अस्वले यांनी विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लावली असून सकाळी शाळेच्या वेळेपूर्वी आणि सायंकाळी शाळा सुटल्यानंतर अभ्यासाचा जादा तास घेतात. मुलांची क्षमता ओळखून शिकवणं, अभ्यासाची उजळणी घेणं, मुलांचं हस्ताक्षर सुधारणं यासाठी या शिक्षिकेनं मेहनत घेतली आहे. त्यामुळं पालकांना आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती दिसून येते. त्यामुळंच काही सुजाण पालकांनी खाजगी इंग्रजी शाळेत घातलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा पुन्हा दोनवडेमधील जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश घेतला आहे. दरम्यान भारती अस्वले यांची नियमानुसार बदली झाली, पण आपल्या लाडक्या शिक्षिका शाळेतून जाणार ही भावना चिमुकल्या विद्यार्थ्यांना मान्य नाही. तर पालकांनी सुद्धा या शिक्षिकेची बदली होऊ नये अशी मागणी करत आज शाळेच्या मैदानावर ठिय्या मारला. शिक्षिका भारती अस्वले यांची बदली रद्द व्हावी या मागणीचं निवेदन मुख्याध्यापिकांना देण्यात आलंय. शिवाय शिक्षिकेची बदली झाल्यास सर्व पाल्यांना या शाळेतून काढून अन्य शाळेत घालू असा इशारा पालकांनी दिलाय.
सगळ्याच शिक्षकांचं इथं शिक्षण वगैरे चांगल्या पद्धतीचं आहे. मुलं आत्ता इथून मागच्या याच्यापेक्षा आत्ताच्या पहिलीचा वर्ग वगैरे सगळ्यांना वाचन वगैरे सगळं व्यवस्थित येतं आहे. म्हणजे अस्वले मॅडम इतक्या मुलांची काळजी घेतात की सकाळी मुलगा जरी शाळेला नाही आला तर त्यांच्या वडिलांना कॉल करून ते डायरेक्ट मुलगा अजून का आलेला नाही वगैरे अशी प्रतिक्रिया देतात. म्हणजे का आलेलं नाही त्यांचं पूर्ण चौकशी करतात. त्याबद्दल म्हणजे मुलांना चांगलं हे होते, चांगलं शिक्षण वगैरे पण हे मिळते. त्यामुळं त्यांची बदली होऊ नये आमची हीच विनंती आहे. सगळ्या वडीलधाऱ्या माणसांच्याकडून ही विनंती आहे.
आजवर कुणाच्या तरी विरोधातच आंदोलनं होतात, पण एखाद्या शिक्षिकेच्या बाजूनं आणि बदली रद्द व्हावी यासाठी दोनवडे गावातील हे आंदोलन वेगळंच म्हणावं लागेल.